नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
माण तालुक्यातील तुपेवाडीत गांजाची शेती करणाऱ्याला अटक. तुपेवाडी वरकुडे तालुका माण गावच्या हद्दीत शहाजी दाजी तुपे वय पासष्ट राहणार तुपेवाडी वरकुटे यांनी गांजाची शेती केल्याचा पर्दाफाश स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने एल सी बी व म्हसवड पोलिसांनी केली. पोलिसांनी संशयिताला अटक केली असून दहा लाखाचा सर्व मुद्देमाल जप्त केला आहे. सातारा जिल्ह्यात अंमली पदार्थ गांजाच्या झाडांची लागवड करून त्याची विक्री करण्याकरिता झाडांची जोपासना होत असल्याची माहिती एल सी बीला मिळाली. त्यानुसार एल सी बी व म्हसवड पोलीस माहिती घेत होते. दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी माण तालुक्यातील तुपेवाडी वरकुटे येथील माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. यावेळी तेथे शहाजी तुपे यांनी शेतात गांजेची झाडे लावली होती. तसेच गांजाची हिरवट पाने, फुले, बारीक कांड्या व बीज असलेली ओलसर पाने सुकत घातल्याचे मिळून आले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी जप्त केलेला मुद्देमाल दहा लाख अकरा हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा आहे. पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फारणे, म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे, फौजदार विश्वास शिंगाडे, परितोष दातीर, अनिल वाघमोडे, पोलीस सनी आवटे, अमित सपकाळ, गणेश कापरे, स्वप्नील कुंभार, अमर नारनवर, शशिकांत खाडे, रुपाली फडतरे, अभिजित बहादले, राहुल थोरात, वसीम मुल्लानी यांनी कारवाईत सहभाग घेतला.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.